श्रावण महिना म्हणजे भक्ती, कथा आणि ज्योतिर्लिंगांची अद्भुत यात्रा. आज आपण आलो आहोत मध्य प्रदेशात एका अशा पवित्र बेटावर जिथं महादेव स्वतः प्रकट झाले ओमच्या स्वरूपात. हो, हेच आहे Omkareshwar Jyotirlinga, जिथे नर्मदा नदीचा प्रवाह शिवाच्या स्वरूपात वाहतो. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय lav re video. मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीच्या मध्यभागी असलेल्या बेटावर जिथं निसर्गानेच ओमचं स्वरूप निर्माण केलं, हे बेटच ओळखलं जातं ओंकार पर्वत म्हणून. राजा मंधाताच्या भक्तीचा विजय. पुराणांमध्ये सांगितलं जातं की प्राचीन काळात राजा मंधाता यांनी आपल्या साम्राज्याचा त्याग करून नर्मदा नदीच्या काठी तपश्चर्या सुरू केली. शिवाचा अखंड जप, त्यांची उपासना आणि नर्मदेच्या पवित्र जलाने त्यांनी यज्ञ केलं. महादेव प्रसन्न झाले आणि ते नर्मदा नदीच्या बेटावर प्रकट झाले. जिथं शिव प्रकटले ते बेटाचं रूप म्हणजेच ओंकार. म्हणूनच इथे स्थापन झालं Omkareshwar Jyotirlinga. इथं एक नाही तर दोन शिवलिंग आहेत बरं का. एक शिवलिंग म्हणजे ओंकारेश्वर जे आहे बेटावर आणि दुसरं शिवलिंग म्हणजे अमलेश्वर. नर्मदेच्या दुसऱ्या किनाऱ्यावर दोनही लिंगाची पूजा पूर्ण केल्यावरच यात्रेचं पूर्ण फळ मिळतं असंही मानतात. हे ज्योतिर्लिंग नर्मदेच्या मध्यभागी वसलेले एकमेव असं ज्योतिर्लिंग आहे. ओम हे ब्रह्मांडांचं मूलमंत्र तर आहेच आणि इथं निसर्ग रचनेनं ओमचा आकार देखील दिलेला आहे. त्यामुळे इथे ध्यान तपश्चर्यासाठी प्राचीन काळापासून संत साधू येत असतात. इथे शंकराचार्यांनी पहिलं मठ स्थापन केलं असं देखील म्हणतात, ज्याला ओंकार मठ असे नाव आहे. इथे केलेली शिवभक्ती जीवनातला सगळा अहंकार आणि पाप दूर करते. ओंकार पर्वतावर पोहोचण्यासाठी पूल आणि घाटाचे सुंदर रस्ते देखील दिलेले आहेत, ज्याचं रूप देखील ओंकार आहे. जिथं नर्मदा माता आणि महादेवांचा संगम आहे तिथं ध्यान, शांती आणि आत्मसाक्षात्कार यांचं चिरंतन स्थान देखील आहे. हेच आहे ओंकारेश्वर, आपल्या ज्योतिर्लिंगाच्या यात्रेतलं चौथं ज्योतिर्लिंग. ही होती आपल्या श्रावण स्पेशल बारा ज्योतिर्लिंग मालिकेतील चौथी कथा. उद्या भेटूयात केदारनाथ ज्योतिर्लिंगात. तोपर्यंत हर हर महादेव म्हणत lav re videoला सबस्क्राईब करा.